आता मी जेव्हा ही क्लिप क्रमांक 4 तयार करत आहो, त्यामध्ये ग्रामविकास अधिकाऱ्याची व इतर ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांची काय भूमिका आहे याकडे आपण विचार करूया. ग्रामविकास अधिकारी साहेबांच्या मुद्द्याकडे वळण्यापूर्वी जे आपण म्हणतो हे काय छोटे मोठे कर्मचारी, यांचा काय सहभाग, आणि त्यांना वाटतं आमचा काय सहभाग. मात्र यशदामध्ये जेव्हा रत्नाकर गायकवाड साहेब होते तेव्हा ते दर शनिवारला शिपायापासून तर सचिवांपर्यंत अशी सहज चहा पाण्याची बैठक घेत आणि आज जी सुधारलेली यशदा दिसतं ते त्या चिंतनातला एक भाग आहे. आणि या ठिकाणी मी एका क्लिपमध्ये आपलं DYSP Sakpale म्हणून, ते आता रिटायर्ड आहेत आणि ग्रामपंचायत बेटावद जिल्हा जळगावचे सरपंच आहेत. तर असंच त्यांना बोलता बोलता कर्मचारी बोलले की साहेब, आपली शाळा बंद होण्यापेक्षा आपण असं करूया की जो मुलाला ॲडमिशन देईल त्याला या वर्षीची घरपट्टी माफ. आणि त्या 5000 लोकसंख्येच्या गावात 150 मुलांचा म्हणजे 100% मुलांचा त्या जिल्हा परिषद शाळेत प्रवेश झाला. त्यामुळे समाजात कोणीही कमी नसतं, कोणीही श्रेष्ठ नसतं. तर म्हणून वसुली अधिकारी असो की आता उदाहरणार्थ संगणक परिचालक आहेत, तर त्यांना ह्या ज्या तीनही योजना आहेत याचं जर त्यांनी मन लावून प्रोत्साहन दिलं तर हा जो आम्ही आता 180 विद्यार्थ्यांचा गट करत आहोत किंवा वेळोवेळी जे अपडेट्स आहेत ते त्यामध्ये सिंहाचा वाटा बजावू शकतात. आता आपण ग्रामविकास अधिकारी साहेबाकडे येऊ आणि यूट्यूबच्या माध्यमातून आता सर्व जनतासुद्धा अलर्ट झालेली आहे. मात्र ग्रामविकास अधिकारी जर नाविन्यपूर्ण, उपक्रमशील, होतकरू, जिज्ञासू असले तर गाव वर येतं. हे हिवरे बाजार, पाटोदा, राळेगण सिद्धी या अनुभवावरून दिसलेलं आहे. आणि मला जाहीर या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की कालच मी तुमचे ग्रामविकास अधिकारी रोहिणी यांना फोन केला तर ते बोलले की तुमच्याकडे काय साहित्य आहे माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा, मी वाचतो. तर याचा मला आनंद वाटला. आणि एक म्हण आहे, गल्ली ते दिल्ली. तर दिल्लीचे सचिव असो की सरपंचाचे ग्रामविकास अधिकारी असो, नियम आणि शिस्त एकच की आर्थिक शिस्त, नाविन्यपूर्ण उपक्रम, शासनाचे नियम ह्या गोष्टी राबवणे.
आणि मी स्वतःच सांगतो की आम्हाला मंत्रालयात कामकाज करताना हे जे आधार कार्ड पेमेंट आहे, हे जर मी म्हटलं की आधार कार्ड येण्यापूर्वी मी राबवलेली आहे, तर तुम्हाला थापा वाटतील. परंतु आंध्र प्रदेशमध्ये ही कार्यप्रणाली होती, तिचं नाव होतं डायरेक्ट पेमेंट पद्धत. आणि ती प्रणाली आम्ही संजय गांधी इंदिरा गांधी स्कीममध्ये बीड, नांदेड, कोल्हापूर आणि ठाणे या 4 जिल्ह्यामध्ये राबवली होती. मात्र पुढे आधार कार्ड आलं आणि ती त्याच्यात विलीन झाली. तर अशा रीतीनं ग्रामविकास अधिकारी जेव्हा सुभाष पाळेकर शेती पद्धती किंवा BV चव्हाणचे कार्यक्रम काय आहेत, आनंदीमाचे तपसेवा सुमिरन काय आहे, मेरठचे डॉक्टर गोपाल शास्त्रींची विद्या काय आहे, मूळ विद्या एकच आहे, मात्र थोडाफार थोडाफार फरक आहे. तर हे राबवण्यामध्ये तसंच शालेय शिक्षणात ध्यान आणि ध्यानाचं अपयश कुठं आलं ते कसं सुधारता येईल, ह्या सर्व समन्वयांमध्ये ग्रामविकास अधिकाऱ्यांची मानसिक भूमिका खूप आवश्यक आहे. आणि म्हणून मी माझ्यामधला एक बदल सांगतो की जेव्हा आपण नियमितपणे ध्यान करतो, उदाहरणार्थ मी एक आता तर 70 वर्षात झालो, जेव्हा शासन यंत्रणेमध्ये लागलो आणि एक कार्यालय बंद होणार होतं, तर ते लोक बिचारे, मी तिथं गेलो त्या शहरात की 50-50 रुपये वर्गणी गोळा करून माझ्या खाण्यापिण्याची सोय लावत, मला फार ग्रेट वाटे. पण जेव्हा मी ते ध्यान पद्धतीमध्ये गेलो आणि माझ्यामध्ये करुणा आणि दया उत्पन्न झाली, तेव्हा माझ्या ती चूक लक्षात आली की म्हटलं अरे आपल्या हातून ही चूक झालेली आहे. तर म्हणून ध्यान, सत्वशील वागणं हे आपल्या भारतीय चारित्र्याचा आधार धरलेला आहे. यानंतर मी एक काही कडू आणि <clears throat> चांगल्या आठवणी सांगतो. मी जेव्हा वर्ध्याला गेलो होतो, तिथं मेडिकल म्हणजे जे डीन असतात, म्हटलं बस आता हे तर माझ्या म्हटल्याप्रमाणे ऐकतीलच, आणि शासकीय नियमानुसार असलेलं ध्यानसुद्धा तो माणूस सचिवांच्यावर जबाबदारी ढकलून मान खाली त्यांनी घातली. म्हणजे असा हा चमत्कार असतो की वरिष्ठांना काम करू द्यायला आत्मविश्वास द्यायचा की नाही हे त्यांच्यावर अवलंबून असतं. आणि तो जो तिथला सचिव होता ते निगेटिव्ह माइंडेड होते आणि उठसूट फक्त दिल्लीचं परमिशन पाहिजे कुठल्या मेडिकल काउन्सिल ऑफ बोर्डाचं, आणि तिथं मला तो ध्यानाचा प्रोजेक्ट राबवता आला नाही. तर असे हे या उलट आता पाटोद्याची गोष्ट सांगतो की तिथले ग्रामविकास अधिकारी यांच्यामुळे मी त्या गावात गेलो, बराचसा प्रोजेक्ट राबवला, परंतु तिथल्या लोकांचा सहवास मात्र न्यूट्रल होता. म्हणजे तुम्ही करता ते करा, आम्ही आपलं फक्त आनंद घेत राहतो. तर अशा ह्या कथा असतात. आणि म्हणून मी या ग्रामविकास साहेबांना तहसीलदार अनिल सूर्यवंशीची गोष्ट सांगितली की तपसेवा सुमिरनने आपल्या वंशावळ कशी सुधारतं, त्या क्लिप सर्व लोक 5000 लोकांनी ऐका. आणि हे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत. सकारात्मकपणे वेळोवेळी माझ्याशी सल्लामसलत करून, माहिती घेऊन, अपडेट करून आपण रोहिणी ग्रामपंचायतला पुन्हा एकदा जागतिक पातळीवर श्रेष्ठ करूया. एवढं बोलून मी हे विचार थांबवतो.